उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाकडे गेलेल्या भाच्यासह मामाचा मुलगा बैल धुण्यासाठी गेले असता साठवण तलावातील खोल पाण्याचा अंदाज न आल्याने दोघांचा तलावात बुडून मृत्यू झालाय, तर एकाला वाचवण्यात नागरिकांना यश आलंय. ही दुर्दैवी घटना शनिवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास नांदगाव तांडा येथे घडली आहे.
अकिल शकील पठाण, रेहान भिकन शेख असे तलावात बुडून मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. साकिब कलंदर पठाण हा मात्र पाण्यात बुडालेला असताना त्यास वाचविण्यात एका मुलीला यश आलंय. यातील मयत रेहान भिकन शेख हा नांदगाव तांडा येथे मामा शकील पठाण यांच्याकडे, तर वाचलेला सकील कलंदर पठाण हा त्यांच्या बहिणीकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत नांदगाव तांडा येथे आला होता. दरम्यान शनिवारी हे तिघेही बैल धुण्यासाठी नांदगाव तांडा साठवण तलावाजवळ गेले असता त्या तिघांनी खोल पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तिघेही पाण्यात बुडाले. साठवण तलावात कपडे धुणाऱ्या महिलांच्या लक्षात येताच त्यातील मनीषा कैलास बागुल या 18 वर्षीय मुलीने साठवण तलावात उडी घेऊन या तिघांना वाचवण्यासाठी तब्बल 23 मिनिटे पाण्याशी झुंज घेत एका मुलाला वाचवण्यात यश आलंय. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत अकिल पठाण आणि रेहान शेख यांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढले आणि शवविच्छेदनासाठी पाचोरा येथे खासगी रुग्णालयात पाठवले. पाण्यातून वाचलेल्या साकिब पठाणवर पाचोरा येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान सायंकाळी उशिरा महसूलच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.